सांगता बोलता दाविता अनुभव चित्ता चित्त जाणे, कासवीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, दुधा नाही भेटी अंगसंगे. पोटामध्ये कोणी सांगितले सर्पा, पोटामध्ये कोणी सांगितले सर्पा, वाढवू नका आवाज, अगोदरचा सांगा फक्त. पोटामध्ये कोणी सांगितले सर्पा, उपजत लपा म्हणूनी, बोलो नेणे परी जाणे गोडक्षार, अंतरी विचार त्यासी ठावा. कासवीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, दुधा नाही भेटी अंगसंगे. तुका म्हणे बरे विचारावे मनी, तुका म्हणे बरे विचारावे मनी, अनेक भल्यानी पुसो नये. कासवीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, कासवीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, दुधा नाही भेटी अंगसंगे. विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
प्रेम नये सांगता बोलता दाविता, अनुभव चित्ता चित्त जाणे, कासवीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, दुधा नाही भेटी अंगसंगे. सेवेसाठी घेतलेला हा अभंग हा प्रेमाद्भुत सिंधू, कुळसागर इंदू, कान्हा प्रिय बंधू आणि गुणातीत साधू अशा श्रेष्ठ अवस्थेला प्राप्त झालेले जगद्गुरु श्री तुकाराम महाराज यांचा पाच चरणाचा असून या पाच चरणाच्या अभंगामधून जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांनी हरिप्रेमाचं म्हणजे भगवंताविषयी अंतरामध्ये असणारं जे प्रेम आहे त्या प्रेमाचे महत्त्व काय, त्याचे महती काय, हे या पाच चरणामध्ये सदृष्टांत आपल्याला सांगितलेलं आहे. आणि त्याच्या दृष्टांतासह त्या अभंगाचं काही चिंतन यथाकाल आणि यथामती या दोन्हींची मर्यादा लक्षात घेऊन आपल्याला करायचं आहे. फक्त ते करण्यापूर्वी जो सत्यसंकल्प आपला सुरू आहे, जो एक महोत्सव सुरू आहे, एक महापर्वणी सुरू आहे, एक महापर्व सुरू आहे, या पर्वाबद्दल एक चार शब्दामध्ये मला जे माहिती आहे ते किंवा आता इथे जे सुचेल ते मी सांगून मग या अभंगाकडे येणार आहे. आणि दुसरी गोष्ट सांगण्याची आवश्यकता याकरता आहे की ज्या पराकोटीच्या अनुभवाची सिद्धता ज्यांनी आपल्या जीवनामध्ये केली असे जीवनानुभव, अलौकिक जीवनानुभव संपन्न असं जे संत जीवन जगले असे आपल्या परिसरात जे होऊन गेले महात्मे, त्या महात्म्यांचं स्मरण त्या रूपाने घडणार आहे आणि ते मंगलाचरण असेल हे आपण ध्यानात घ्या. म्हणून या तीनही महापुरुषांच्या किंवा अज्ञात आणखी काही महापुरुष असतील, या सर्व महापुरुषांचं हे एक पुण्यस्मरण या रूपाने कार्य सुरू आहे. ही अत्यंत महत्त्वाची एक महनीय आणि आत्ताच्या काळामध्ये आदर्श अशा स्वरूपाची गोष्ट आहे. मला अगदी तुम्ही मनातलं जर विचारलं तर या अभंगाचं चिंतन सांगण्यापेक्षा या कार्यक्रमाबद्दल बोलावं हा माझा मोहाचा विषय आहे आणि जर त्या मोहाच्या प्रवाहात मी वाहून गेलो तर मला क्षमा करा, अशी गोष्ट आहे. कारण अभंगाचं चिंतन रोज आपल्याला सांगणारी मंडळी येत आहेतच. मला काय जे तोडकं मोडकं मी दोन चार तास सांगू शकेन, तो विषय नाही. पण ज्या कार्यामध्ये आपण प्रवृत्त झालेला आहात त्या ते कार्य पाहिल्यानंतर, त्याचे हे दृष्ट रूप पाहिल्यानंतर माझ्या अंतरामध्ये ज्या उर्मी निर्माण झाल्या त्या व्यक्त केल्या वाचून मला पुढे जाता येत नाही, हा माझा नाईलाज आहे. हे अत्यंत प्रामाणिकपणे मी कबूल करतो. मला कीर्तनाची सुरुवात करण्यापूर्वी किंवा अभंगाचं चिंतन सांगण्यापूर्वी एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे आणि त्याचं खरं जर कोणी उत्तर दिलं तर मी माझ्या परीने त्याला बक्षीस देऊन जाईल. फक्त खरं उत्तर द्यायचं. हा कार्यक्रम आपण जे करता हा इतका हा उत्साहपूर्ण, असा आनंदपूर्ण, ज्याचा असा एक आकृतीबंधाचा जर विचार केला तर एक, एक चैतन्य महाराजांचं, जसं ज्ञानेश्वर महाराजांचं प्रमाण आहे की ते टाळा टाळी लोपला नाद हा जो अभंग आहे त्याचा शेवटचं चरण काहीतरी आहे की कैसे क्षरले से चैतन्य असं काहीतरी प्रमाण आहे बघा, मला एकदम आता आल्यामुळे आठवे ना. तसं चैतन्य मूर्त रूपाला यावं, ते चैतन्य मूर्त रूपाला आल्यानंतर कसं दिसतं असा जर कोणी प्रश्न विचारला तर त्या माणसाला ह्या पंचक्रोशीत घेऊन या, हे त्याचं उत्तर आहे. लक्षात घ्या, चैतन्य हे अदृश्य आहे, निर्विकार आहे, निर्गुण आहे, निराकार आहे, हे चर्मचक्षूंनी पाहता येत नाही त्याला. पण त्या मला असं वाटतं त्याही चैतन्याचं जर मूर्त रूपात दृष्ट रूपात जर दर्शन घ्यायचं असेल तर त्याला आमच्या या खांब पंचक्रोशीत आणि यंदाच्या या नडवलीच्या सप्ताहात आणावं लागेल. मी असं का बोललो? इतक्यात का टाळ्या वाजवू? थांबा, अजून पुढे आहे, <laughs> अजून पुढे आहे काहीतरी. असं आहे की मी पण प्रतिवर्षी येतोच आणि नियमाप्रमाणे आजची जी सेवा आहे किंवा प्रतिवर्षी जी सेवा असते ती तीर्थरूप श्री कांबेकर महाराज म्हणजे माझ्या वडिलांची असते. पण लहान होतो तेव्हा हट्ट म्हणून आणि आता मोठा झालो म्हणून शहाणा म्हणून मीच करतो कीर्तन, अशी गोष्ट आहे. मला आलेल्या महाराजांनी, आमच्या चित्रे महाराजांनी थोडीशी नाराजी <laughs> व्यक्त केली, पण म्हटलं महाराज तसं नाही. मुळात आनंद असा आहे की लोकांना कीर्तनाला जायला लोक भेटत नाही आणि आम्हाला गाड्या कमी पडतात, असा प्रश्न आहे.
पण ते आयत्या वेळी कमी पडतात, हा एक प्रश्न आहे. अगोदर जर कमी पडल्या तर पंचवीस गाड्या निर्माण घेऊ, घेऊ प्रश्न तो नाही. पण आमचं वानर सैन्यच असं आहे का ते गाडी निघाली का मग उड्या मारतात, आयत्या वेळी कसं करणार? आणि ते घडलं. आणि दुसरी गोष्ट खरी अशी की दोन ते तीन दिवस आमच्याकडे सगळे लग्न सराई सुरू असल्यामुळे महाराजांना नाईलाजाने जाऊन बसावं लागतं. महाराज म्हटले का महाराजांना कुठं जाऊन बसावं लागेल काय आता नेम नाही. बरं ते जर पुढच्या खुर्चीत दिसले नाही तर लोक पुन्हा कॅमेरा घेऊन तयारच आहेत, महाराज आले नाहीत, अशा अवस्था आहे. मग त्यांना दोन दोन तास, दीड दीड दोन तास बसावं लागतं उन्हात. त्याचा काही त्रास प्रकृतीचा झाल्यामुळे थोडी प्रकृती नरम होती आणि म्हटले मी जाण्यापेक्षा गाडीतही आले होते, पण त्यांना निमित्त झालं की बाकी सगळी मुलांची संख्या वाढल्यामुळे महाराज म्हणाले की मलाही थोडं बरं वाटत नाही, तुम्ही असं करा, तुम्हीच जा, मी थांबतो. या बुद्धीने मी आजच्या सेवेला प्रवृत्त झालेला आहे. पण माझा प्रश्न तुम्हाला विचारायचा राहिला तो असा आहे की प्रतिवर्षी या रूपाने आम्ही येत असतो, कधी मृदंग वाजवायला, कधी टाळ वाजवायला, कधी म्हणायला येतो, नाही असं नाही. ती सेवा आहे, फार मोठी सेवा आहे. किंबहुना त्या सेवेशिवाय कीर्तनाची परिपूर्णता नाहीये. टाळकरी जर नसतील, बाकी काय एक लक्षात ठेवा, आपण सहज अगदी विषयाला म्हणून सांगून जातो की कीर्तनाचं सगळ्यात मोठं अंग म्हणजे अंग तर हे तत्वज्ञान आहे, भक्ती आहे, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या हे त्याचं अंग आहे. पण अंगी आणि अंग काय आहे हे, हा अंग अंगी भाव सांगताना हे अंगी आहे आणि अंग काय आहे आणि ते मुख्य आहे, असाधारण ज्याला म्हणता येईल. टाळ, मृदंगवादन आणि गायन ह्या तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. मी आमच्याकडे काही ते सप्ताह करणारे लोक त्यांना सांगितलं, म्हणजे इथलं नाही सांगत, आमच्याकडचं सांगतो की मंडप नसला तरी चालेल, आम्हाला स्पीकर नसला तरी चालेल, एखाद्या वेळेला जेवण नसलं तरी चालेल, पण कीर्तन जर करायचं असेल तर त्याला चांगला वक्ता, अनुभवी वक्ता आणि टाळकरी असले पाहिजे, त्याशिवाय कीर्तनाचा आनंद होत नाही, अशी गोष्ट आहे. आणि ह्या बाकी सगळ्या गोष्टी असल्या तर आनंदात दुधात साखर आहे, आनंदी आनंद आहे. मला विषय असा सांगायचा होता की प्रतिवर्षी आम्ही येतच असतो, पण तरी सुद्धा मी हे अत्यंत प्रांजळपणे नारदांच्या गादीवर कबूल करतो, विनम्रतेने कबूल करतो की प्रतिवर्षीचा जो आपला रंग आहे तो चांगलाच वाटतो, प्रश्न त्यात नाही. पण आज या गावामध्ये मी जे सुरुवातीला बोललो की मूर्त चैतन्य बघायचं असेल तर आज इथं बघावं लागेल, मूर्त चैतन्य. कारण आल्यानंतर जे ते त्या आता जे सांगू का आम्ही त्याला शब्द वापरतो, ते जे तरंग आहे ते सकारात्मक जी ऊर्जा आहे, सात्विक जे तरंग आहेत, आता त्या लोक शब्द वापरतात काय वाईब्स, वाईब्स म्हणतात, तर त्या लपत नाहीत ना महाराज, अशी गोष्ट आहे. याचे सगळं श्रेय तुम्हाला आहे बरं का, त्याचं श्रेय तुम्हाला आहे. पण माझा प्रश्न असा आहे का हे सगळं हे जे तुम्ही करता प्रतिवर्षी जे करता, पाच पंचक्रोशीचे लोक मिळून, इथं आज अवस्था अशी आहे एका घरात पाच माणसांचं जमना, एका घरात पाच माणसांचं एक मत होईना, पाच गावांना एकत्र येऊन करायचंय आणि पारमार्थिक कार्य करायचंय. हे करण्याकरता तुम्ही काय औषध खाता, माझा तुम्हाला प्रश्न आहे, उत्तर असेल तर सांगा. <laughs> हे सगळं सफल करण्याकरता तुम्ही औषध काय खाता? म्हणजे वल्ली एखादी काय आहे का? वल्ली म्हणजे वे आयुर्वेदामध्ये काढा दिला जातो, जे देतात त्यांना विचारा. काही चूर्ण असतात, काही भस्म असतात, काही वल्ली असतात. अशी काही वल्ली वगैरे तुमच्याकडे आहे का? असं काही उतार असलं तर मला कानात सांगा, मी बाकी कुणालाच सांगणार नाही. फक्त मला जाताना सांगा, मला काय द्यायचं ते मी तुम्हाला देऊन जातो. तेवढं जर सांगितलं माझ्यावर फार उपकार होईल. एवढी अपेक्षा आहे कीर्तनानंतर, एवढं कुणाला करता आलं तर सांगा असं. पण त्याचं उत्तर पण मीच सांगतो, त्याचं उत्तर दुसरं तिसरं काही नाहीये. हरी हम्म काय होतं, आमचे वादक पण ऐकण्यात मग्न होतात का काय समजून. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती.
ईश्वर विभूती गेले दिगंबर ईश्वर विभूती.
टाळकरी पुढे या थोडं, टाळकरी पुढे सरका. राहिल्या कीर्ती
राहिल्याचा कीर्ती जगामध्ये, राहिल्याचा कीर्ती जगामध्ये, राहिल्याचा कीर्ती जगामध्ये, राहिल्याचा कीर्ती जगामध्ये. वैराग्याचा गोष्टी ऐकिल्या त्या कानी, वैराग्याच्या गोष्टी ऐकिल्या त्या कानी.
राहिल्या
वैराग्याच्या गोष्टी ऐकिल्या
गेले दिगंबर ईश्वर क्या बात. त्याचा हा परिणाम आहे. गेले दिगंबर ईश्वर विभूती, त्यांच्या कीर्ती तनू ही मानवी तनू पंचभौतिक किंवा अनेक तत्व आहेत, त्याने घडलेली तनू शिल्लक नसेल त्यांची, पण त्यांची जी कीर्ती तनू म्हणजे कीर्ती शरीर, ते कीर्ती शरीर आज इथं असल्यामुळे त्यांचा हा पुण्याचा प्रताप आहे, त्यांच्या पुण्याचा हा परिणाम आहे की इतक्या प्रतिकूल कालामध्ये आपण एक भव्य दिव्य आणि अत्यंत आदर्श अशा स्वरूपाचा, आदर्श असा शब्द वापरण्याचं कारण मी आपल्याला सांगतो की समाज मनावर आपण काही करा, त्याचे समाज मना.